उन्हातान्हातून घरी आल्यावर कोल्ड्रिंकची बॉटल पिण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेला थंडगार आणि आंबट गोड असा mattha प्यायला मिळणं म्हणजे काही स्वर्गसुखच. साधासा हा mattha, खरं पाहिलं तर याला प्रमाण वगैरे काही नसतं, पण अगदी झटपट बनणारा हा mattha पंचपक्वान्न जरी असलं तरी बऱ्याच जणांचा ताव या मठ्ठ्यावरच असतो. तर थंडगार असा mattha बनवण्यासाठी सुरुवातीला आपण ताक बनवून घ्यायचं. तर लोणी काढलेलं ताक वापरू शकता किंवा इथे मी हे दह्याचं ताक बनवते. तर त्यासाठी इथे मी हे एक वाटी भरून दही घेते. एवढं मलईदार आणि घट्ट दही कसं बनवायचं याचा व्हिडिओ सुद्धा आपण केलेला आहे. दह्याचं ताक बनवताना सुरुवातीलाच त्यामध्ये पाणी घालायचं नाही. एक दोन वेळा रवीने असं फिरवायचं, म्हणजे यामध्ये काही गाठी वगैरे असतील तर त्या मोडल्या जातील. त्याच वाटीने अगदी थोडंसं पाणी यामध्ये घातलं आणि हे दही रवीने असं घुसळलं. बऱ्याच जणांकडे मठ्ठ्यामध्ये थोड्याशा गाठी असतील तर त्या आवडीने खातात, पण mattha खरं तर पातळ पाण्यासारखा असतो, त्यामुळे हे दही चांगलं असं घुसळायचं. एक सारखं असं घुसळून झालं की मग यामध्ये थंड पाणी घालायचं. शक्यतो फ्रीजचं पाणी वापरण्यापेक्षा माठातील थंडगार असं पाणी वापरायचं. तर सुरुवातीला एक तांब्या भरून आणि नंतर एक पेला भरून यामध्ये मी पाणी घातलं. तर हे आपलं मस्त पातळ असं ताक तयार आहे. आता यामध्ये एक चमचा भरून साखर घालायची. ताकाचा आंबटपणा आणि साखरेचा हलकासा गोडवा यामुळे मठ्ठ्याला खूप छान चव येते. सोबतच चवीप्रमाणे मीठ घालू. इथे मी हे सेंधव मीठ वापरलं, याऐवजी नेहमीचं मीठ जरी वापरलं तरीही चालेल. चिमूटभर यामध्ये हिंग घालायचा. आता हे सर्व पुन्हा एकदा असं मिसळायचं आणि बाजूला ठेवू. mattha छान रुचकर बनावा, शिवाय वाढत्या या उन्हाळ्यामध्ये पाचक व्हावा यासाठी यामध्ये जिरं मात्र आवर्जून घालावं. तर मी काय केलं, एक चमचा जिरं हलकंसं गॅसवर असं परतलं आणि मग ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं. सोबतच एक कमी तिखट असणारी हिरवी मिरची घातली. यामध्येच आलं सुद्धा घालू शकता, पण शक्यतो आलं मिक्सरला लावण्यापेक्षा किसून घातली तर त्याची चव अजून छान येते. mattha बनवताना जिरे पूड वापरण्यापेक्षा जिरं असं मिक्सरमधून फिरवून घेतलं म्हणजे त्याची ताजी अशी चव या ताकामध्ये उतरते. तर हे बघा, हे वाटलेलं हिरवी मिरची आणि जिरं मी या ताकामध्ये घातलं. सोबतच आलं किसून घालायचं. बरं, आलं किसताना सुद्धा मोठ्या किसणीचा वापर न करता ही अशी जी बारीक किसणी असते त्यावर किसून घालायचं, म्हणजे आलं दाताखाली येत नाही. unhali लग्न असली की त्यामध्ये बऱ्याच प्रकारची पंचपक्वान्न असतात, पण कितीही वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण जरी जेवलं तरीही सर्वात शेवटी जो लग्नातील mattha असतो त्याची चव काही वेगळीच असते.
हे सर्व मिसळल्यावर बघा सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. बरं, कोथिंबीर घालताना सुद्धा कोथिंबीरीचे देठ वापरायचे नाहीत. कोथिंबीरीची पाने बारीक चिरून मग ती यामध्ये घालायची, म्हणजे ती दाताखाली सुद्धा वाटत नाहीत. तर हा बघा झटपट तयार होणारा थंडगार mattha तयार आहे. आंबट गोड असा हा थंडगार mattha दिवसभर असाच थंडगार राहावा यासाठी एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये ओतून ठेवायचा. उन्हाळ्यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळी थंड पिण्याची इच्छा होते किंवा घरामध्ये सुद्धा येता जाता काहीतरी प्यावंसं वाटतं. तर प्रत्येक वेळी विकतची कोल्ड्रिंकची बॉटल पिण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेला असा हा थंडगार आणि आंबट गोड mattha आपण घरीच बनवून पिऊ शकता. नेहमीच्या ताकापेक्षा यामध्ये आंबट गोड तिखट अशा सर्व चवी आहेत, त्यामुळे लहान मुले सुद्धा फार आवडीने पितात. तर तुम्हाला आजचा हा थंडगार mattha कसा वाटला मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सहज आणि सोप्या पद्धतीने बनवता येतील अशा रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.